आपण अतिशय सुंदर संयोजन केलं, त्याबद्दल एकदा आपण त्यांनाही टाळ्या देऊया. शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून माझी निवड झाली. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार मानते. या संविधान निर्धार सभेसाठी उपस्थित माझ्या लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक खेड्यापाड्यातील इथपर्यंत पोहोचलेल्या सगळ्या मायबाप जनतेचे मी मनापासून स्वागत करते. ज्या प्रकारचं प्रेम आपण सगळ्यांनी गेल्या या 15-20 दिवसांमध्ये माझ्यावर त्याचा अक्षरशः बरसाव केलेला आहे, हे प्रेम मी कधीच परतफेड या गोष्टीची करू शकणार नाहीये. मला वारंवार असं वाटतं, बिनाई बापाची लेक आहे, आई वडील राहिले नाहीत, कुटुंब सोबत नक्कीच आहे, पण जे प्रेम तुमच्यातला प्रत्येक माणूस, तुमच्यातली प्रत्येक माता, तुमच्यातला प्रत्येक भाऊ माझ्यावर करत आहे, मला वाटतं कुठेतरी माझ्या कुटुंबाने जे काम केलेलं आहे, जे पेरलेलं आहे, ते आता उगवतंय आणि ते प्रेम मला तुमच्या रूपाने परत मिळतंय. त्याबद्दल खरंच मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. विचारपीठावर उपस्थित श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय किसान दादा, आदरणीय दिशाताई, सगळेच प्रमुख पदाधिकारी. आता एकाचं नाव घेईन तर दुसरा रुसून बसेल म्हणून नावं कोणाचीही घेत नाही, पण जे सगळे कार्यकर्ते, जे सगळे पदाधिकारी अहोरात्र मेहनत घेत आहेत की ही ताई संसदेत पोहोचावी, आपला आवाज संसदेत पोहोचावा, यासाठी जी मेहनत घेत आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा मी इथे मनापासून आभार मानत आहे. ज्या प्रकारची निवडणूक आज आपण इथे लढत आहोत, तुम्ही सगळे अनुभव घेत आहात, गावागावात काय परिस्थिती आहे. आदरणीय साहेबांना सांगायला मला आवडेल की साहेब, काही दिवसापूर्वी मी फक्त तुमची एक भेट घेतली राजगृहावर, एक तो फोटो काय व्हायरल झाला, या लोकसभा मतदारसंघाची सगळी हवाच बदलली.
उमेदवारी जाहीर झाली नव्हती, मी अजून पक्ष प्रवेश देखील केला नव्हता, पण मीच बहुजन वंचित आघाडीची अधिकृत उमेदवार असीन आणि या शिर्डी लोकसभेची खासदार असीन असा एक आत्मविश्वास या जनतेमध्ये मला दिसत होता. त्या सगळ्या काळामध्ये ज्या लोकांनी माझी खंबीर साथ दिली, माझे कार्यकर्ते असतील, माझं कुटुंब असेल, प्रशांत दादांना सगळेच ओळखायला लागलेत, दाजींचं मी मनापासून आभार मानते. जी साथ त्यांनी मला दिली आहे अशी साथ प्रत्येक मुलीला, प्रत्येक महिलेला तिच्या नवऱ्याने दिली तर आम्ही महिला कुठेच्या कुठे पोहोचून जाऊ. त्याचबरोबर माझं संपूर्ण कुटुंब ढालीसारखं माझ्या पाठीमागे उभं आहे. माझे सासरे असतील, माझा 7 वर्षाचा मुलगा असेल, माझ्या सासूबाई असतील, या सगळ्यांनी जे घरचं माझं वातावरण आहे ते सगळं सांभाळून ठेवलं आणि म्हणूनच ही उत्कर्षा दिवस रात्र तुमच्यामध्ये येऊन हे सगळं करू शकते. आदरणीय दादासाहेबांचं सगळं कुटुंब आज इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. माझ्या बाई इथे उभ्या आहेत, माझ्या समोर अगदी ठामपणे उभ्या आहेत. या सगळ्यांचे मी जितके आभार मानेन तेवढे कमी आहेत. या मतदारसंघामध्ये काम करत असताना, ही इलेक्शन लढवत असताना आपल्याला निशाणी काय मिळाली आहे? प्रेशर कुकरची निशाणी तर आता मिळाली, पण त्या प्रेशर कुकरचं प्रेशर आणि त्याचे चटके हे समोरच्यांना त्याच्या आधीच बसायला सुरुवात झाली. आणि काय नशीब आहे, निशाणी मिळाली ती पण आदरणीय साहेबांचीच मिळाली. त्यामुळे अकोला आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघ यातील वंचित बहुजन आघाडीचे सगळे उमेदवार हे निश्चित जिंकतील आणि साहेबांच्या खांद्याला खांदा लावून संसदेत काम करण्याची संधी मला मिळेल हा आत्मविश्वास आज माझ्यामध्ये निर्माण झालाय. आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचे वारे व्हायला लागले तेव्हापासून दोन आजी माजी गुडघ्याला बाशिंग बांधून फिरत होते. आम्ही कार्यकर्ते बडे पक्षाकडे विनवण्या करत होतो की आम्हाला उमेदवारी द्या, उमेदवारी द्या, पण त्यांनी आधीच त्यांची उमेदवारी स्वतः समजून फिरत होते. ते दोन्ही उमेदवार फिरत असताना आपल्या प्रश्नांबद्दल, आपल्या मुलांच्या प्रश्नांबद्दल, आपल्या शेतीच्या प्रश्नांबद्दल, आपल्या महिलांच्या प्रश्नांबद्दल, आदिवासींच्या प्रश्नांबद्दल, मागासवर्गीयांच्या प्रश्नांबद्दल काय बोलले हे खरंच तुम्ही विचारून बघा. एकही शब्द त्यांच्या विकासाचा काढलेला नाही. आम्ही तुमच्यासाठी काय करू शकतो याच्याबद्दल काढलेला नाही. आम्ही फक्त सभा मंडप बांधली आणि आम्ही फक्त हायमासचे लॅम्प लावले एवढं सांगण्याची दानत या दोघांमध्ये होती. ते होत असताना तुमच्या घरातली एक लेक आहे, तुमची मुलगी आहे, तिने काय केलंय, सर्वात आधी जाहीरनामा तुमच्या समोर आणलेला आहे.
हे उत्कर्ष पत्र ज्याच्यामध्ये मी ही भूमिका मांडलेली आहे की माझ्या मतदारसंघासाठी एक खासदार म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून मी काय करू शकते, मी काय भूमिका घेऊ शकते, याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांसमोर तुम्हाला माहिती पाहिजे की हिला आपण मतदान का करावं. त्यामुळे हे जाहीरनामा आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये मी आपल्या सगळ्यांसमोर ठेवलेला आहे. तो वाचा, प्रत्येक मुद्दा वाचा, तो तुम्हाला नक्कीच पटेल. अनेक मुद्दे असे आहेत की मी तिथे टाकू शकलेले नाही, पण ते आपल्या डोक्यात आहेत. त्या सगळ्या मुद्द्यांवर काम करण्याची गरज आहे आणि ते सगळे मुद्दे घेऊनच तुम्ही आणि मी ह्या पुढचा हा जो 7 दिवसाचा प्रचार आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. करणार ना? अनेक मुद्दे आपल्या महाराष्ट्रामध्ये आज गाजतायत. माझ्या आधी दत्ता ढगे यांनी इथे भाषण केलं. मराठा समाजातला एक युवक जो धडाडीचा कार्यकर्ता आहे, छात्र भारतीचा कार्यकर्ता आहे, त्यांनी मराठा आरक्षणाबद्दलची एक भूमिका इथे मांडली. संघर्ष योद्धा जरांगे पाटील साहेबांनी जो लढा महाराष्ट्रात उभारला, ऐतिहासिक लढा आहे तो, त्याला सर्वप्रथम कोणी पाठिंबा दिला असेल तर तो वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिला होता, हे आपण विसरता कामा नये. पण त्या सगळ्या भूमिकांना पाठिंबा देत असताना आजच्या ह्या सरकारनी, महाराष्ट्र सरकारनी त्या आंदोलनांवरती काय केलं हेही आपण विसरता कामा नये. आंदोलनासाठी बसलेल्या निरपराध महिलांवरती पोलिसांनी लाठीचार्ज केला, आमच्या आई बहिणींचं रक्त सांडलं, हे आपण कोणीही विसरता कामा नये. आज आम्ही जे लढे शांत पद्धतीने देतो त्याला चिरडण्याचं काम कुठेतरी हे शासन करतंय, हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात राहायला हवं. झालं काय? आंदोलन कसं झालं, कोणी फंडिंग दिलं, याच्यावरती राज्य शासनाने SIT बसवली. जज लोया नाव आठवतं का सगळ्यांना? ऐकलंय ना? त्यांचा खून झाला. जज लोया कसे मेले त्याच्याबद्दल SIT झाली का? नाही झाली. जी SIT लागली ती शेतकऱ्यांच्या, गरजवंत मराठ्यांच्या आंदोलनावरती SIT लावायचं पाप या सरकारने केलंय, हे आपण विसरून चालणार नाहीये आणि तोच संदेश आपल्याला जनतेपर्यंत पोहोचायचा आहे. जे सरकार बनलं तेही कसं बनलं? विधानसभेतून, विधान भवनातून सरळ उठून गेले. कुठे गेले? 40 जण कुठे गेले? पहिला मुक्काम सुरत, दुसरा मुक्काम गुवाहाटी. कसं होतं सगळं? काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम.
अशा प्रकारचा प्रवास करून येणाऱ्या लोकांवरती SIT लागली का? चौकशी झाली का त्यांची की कसं झालं हे सगळं? पण निरपराध आरक्षणासाठी लढणाऱ्या माणसांवरती, युवकांवरती, तरुणांवरती मात्र नक्की चौकशी लागलेली आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आरक्षणाच्या मुद्द्यावरती बोलत असताना आज महाविकास आघाडीतील जे घटक पक्ष आहेत त्यांची भूमिका ते मांडत असतात. मूक मोर्चे निघाले, आठवतं ना, महाराष्ट्रात आरक्षणासाठी मूक मोर्चे निघाले तेव्हा ह्याच आघाडीतल्या घटक पक्षांनी त्यांच्या सामनाच्या अग्रलेखामध्ये काय लिहिलं होतं? मूक मोर्चा नाही, मुका मोर्चा. मुका मोर्चा अशी अवहेलना त्यावेळेस मराठा आरक्षणांच्या ह्या मोर्चांची झाली तेव्हा हे सगळे कुठे होते हा एक प्रश्न त्यांनी स्वतःलाच विचारला पाहिजे की जे आज मराठा आरक्षणाच्या बाजूनी बोलत आहेत. हे सगळे प्रश्न जे आहेत मित्रांनो, हे आपल्या डोक्यात ठेवून आपल्याला पुढचं काम करायचंय. अल्पसंख्याक समाजावरती अत्याचार होत आहेत. आज नगर जिल्ह्यांमध्ये आम्ही बघितलं की ख्रिश्चन समाजांवरती, मुस्लिम समाजावरती जेव्हा अत्याचार झाले तेव्हा एकमेव नेता जो त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहिला तो कोण होता? श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर होते. हे आपण विसरता कामा नये. ओबीसी आरक्षणचा मुद्दा आहे. ओबीसी आरक्षण जे राजकीय आरक्षण होतं ते जेव्हा गोठवलं, त्याच्या विरोधात जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये सुरू झालं सगळं प्रकरण, एम्पेरिकल डेटा म्हणजे आमच्याकडे लोकसंख्या काय, गणका काय आम्हाला माहिती नाही, याच्यावर बोंब उठवणारे सगळे लोक होते. आज त्यांची सत्ता येऊन 2 वर्ष होत आली. एम्पेरिकल डेटा ओबीसी बांधवांनी लक्षात घ्या, एम्पेरिकल डेटा आणि ओबीसी आरक्षणाचं, राजकीय आरक्षणाचं काय झालं हा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. इंग्रजांची नीती होती डिवाइड अँड रूल, विभक्त करा आणि राज करा. या पद्धतीचं जाती जातींना, समूहा समूहांना तोडण्याचं काम सध्या आपल्या देशात चाललंय. आणि ते होत असताना जेव्हा आमच्यासारखी लोक भूमिका घेऊन उभे राहतात तेव्हा बी टीम म्हणण्याचं एक षडयंत्र आपल्या विरोधात रचलं जातं. बी टीम कशी होते आपली? 7 ते 8 ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीच्या नेत्यांना, उमेदवारांना पाठिंबा दिलाय. मग आम्ही बी टीम कसे म्हणता? ज्या संविधानाच्या संविधान बचावाच्या लढाईमध्ये सगळ्यात अग्रेसर आम्ही राहिलो, वंचित बहुजन आघाडी राहिली, तेव्हा आम्हाला बी टीम कसं म्हणताय? हा, बी टीम तुम्ही ह्यासाठी म्हणत असाल की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहे, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाला बाळासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहे, तर अभिमानाने म्हणतो की आम्ही बी टीम आहोत. आहोत आम्ही बाबासाहेबांची बी टीम.
हे जे षडयंत्र आहे ते हाणून पाडण्याचं काम आपल्याला पुढच्या या 7 दिवसात करायचं आहे. सर्वात गमतीशीर गोष्ट ती मला ही वाटते, 2-3 वर्षाआधी जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा शिवसेना, अबाधित शिवसेना एकत्र होते, तेव्हा भाजपसोबत सत्ता भोगून आले, सत्तेतून बाहेर पडले, महाविकास आघाडी बनली. भाजप सोबत जाऊन आलेले लोक तुम्हाला बी टीम वाटत नाही, पण सन्मानाने वंचितांच्या सन्मानासाठी लढणाऱ्या योद्धाला तुम्ही बी टीम म्हणता. तुम्हाला स्वतः खरं तर स्वतःच एक आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की नेमकी बी टीम कोणती आहे. थेट लढाई आहे RSS आणि संविधान, BJP आणि संविधान. आम्ही कोणाच्या बाजूने आहोत? जोरात. आम्ही संविधानाच्या बाजूनी लढणारी लोक आहोत. आणि संविधान जेव्हा दिल्लीच्या मध्यभागी जाळलं तेव्हा मूग गिळून बसलेल्या या सगळ्यांना विचारायला पाहिजे की तेव्हा तुमचे हात आणि तेव्हा तुमचे कान कुठे गेले होते, तेव्हा तुमच्याकडून जे कान शब्द कसा निघाला नाही. आम्ही नाही विसरलेलो, आम्ही अखलाकला नाही विसरलेलो, आम्ही बिल्किस बानूला नाही विसरलेलो, आम्ही उन्नावची घटना नाही विसरलेलो, आम्ही बदाऊची घटना नाही विसरलेलो. या सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यात राहणार आहेत. एक महिला म्हणून काम करत असताना काय काय दोष होता त्या कुस्तीगीर महिलांचा? देशासाठी इतकं सगळं त्यांनी केलं, सुवर्ण पदक जिंकून आली आणि त्यांच्यावरती अत्याचार करणाऱ्या माणसाला या सगळ्या BJP आणि यांच्या यंत्रणांनी अभय दिलं. हे कुठल्या प्रकारचा न्याय आहे? त्या माता भगिनी जेव्हा त्यांच्या न्याय हक्कासाठी लढत होत्या, त्यांचे अश्रू आठवत असतील सगळ्यांना, त्यांचे अश्रू आपण डोळ्यात आणि आपल्या मनात ठेवले पाहिजेत आणि त्याच अश्रूंची लक्षात ठेवून पुढचे जे सगळे 6 दिवस आहेत ते आपल्याला काम करायचं आहे. आमच्या तरुणांच्या विषयी काय म्हटले? 2 कोटी नोकऱ्या देणार मोदीजी म्हटले होते ना, आल्या का 2 कोटी नोकऱ्या आपल्याकडे? आलं तर काय आलं? अग्निवीर. 4 वर्ष काम करा आणि परत घरी जा, आणि घरी जाऊन काय करा मग? अशा प्रकारची सगळी लूटमारीची कामं जी आज RSS, BJP प्रणित हे सगळे लोक करत आहे ते हाणून पाडायचं असेल तर एकमेव पर्याय कोण आहे? वंचित बहुजन आघाडी. आणि त्यांच्या सोबत राहण्याचा निर्णय जो आज ही तमाम जनता घेत आहे त्याचा मला मनापासून आदर आणि अभिमान वाटतो. शेतकऱ्यांचा प्रश्न आला की समोरचे आणखीन जास्त जागे होतात. आपण सगळ्यांनी बघितलं की शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती जेव्हा सिंगूर बॉर्डरवरती आपले सगळे शेतकरी जीव देत होते, मरत होते, तेव्हा हे सगळे लोक भाजपचे सगळे लोक शांत बसले होते. त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती त्यांच्यापैकी कोणीच बोललं नाही. पण तरी देखील आपल्याला असं वाटतं की मोदीजी हे फार मोठं काम करतील, तसं काही होत नाहीये. देशामध्ये सध्या काय सुरू आहे हे आपण डोळसपणाने बघितलं पाहिजे. 40 लाख कोटी रुपये आमचे 4-5 इंडस्ट्रीवाल्यांचे तुम्ही माफ करू शकता, पण शेतकऱ्यांचं कर्ज तुम्ही माफ करू शकत नाही. ही लाज तुम्हा बीजेपी वाल्यांना वाटली पाहिजे. आणि हे मुद्दे घेऊन आपण जनतेपर्यंत पोहोचण्याची गरज आहे की बाबांनो तुमची काय हानी झाली. आणि त्याच्या विरोधात काय म्हणतात, आम्ही दर महिन्याला काय देतो, 4000 रुपये, 6000 रुपये शेतकऱ्यांना देतो, हे फार मोठं काम करतो. भीक देत नाहीये तुम्ही, तो शेतकरी पिकवतो म्हणून तुमच्या ताटात अन्न येतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे या बीजेपी वाल्यांना खडसावून सांगायची गरज आहे. वेळ कमी आहे त्यामुळे काही गोष्टी आता पटकन सांगून मी मोकळी होते, कारण आपल्याला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं ऐकायचं आहे. दोन उमेदवार आमच्या समोर आहेत, दोघेही आदरणीय आहेत, माझ्यापेक्षा वयाने अनुभवाने अतिशय मोठे आहेत, त्यांच्याबद्दल वैयक्तिक टीका टिप्पणी करण्याचा मला अधिकार नाही. पण एक उमेदवार आदरणीय लोखंडे साहेब ज्यांच्यावरती गद्दारीचा ठपका पडला, आणि दुसरे उमेदवार आदरणीय खासदार वाकचौरे साहेब जे ओरिजिनल गद्दार आहेत, सर्वप्रथम गद्दारी पहिल्यांदा केलेले गद्दार आहेत. या दोन्ही उमेदवारांना आपण ठणकावून सांगितलं पाहिजे की आमच्या प्रश्नांवरती तुम्ही कधी बोलणार आहात, शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या प्रश्नांवरती तुम्ही कधी बोलणार आहात, हे त्या दोघांनाही विचारलं पाहिजे. आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने तुमची ही बहीण आज ओपन चॅलेंज करते त्यांना. काय करते? ओपन चॅलेंज करते. एका विचारपीठावर या, एका विचारपीठावर या, समोरासमोर बसूया आणि मग चर्चा होऊ दे की शिर्डी लोकसभेसाठी तुम्ही काय केलं आणि पुढच्या येणाऱ्या वर्षांमध्ये मी काय करू शकते. हे ओपन चॅलेंज आज खासदार सदाशिव लोखंडे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे या दोघांना मी आदरपूर्ण ओपन चॅलेंज करत आहे. एवढंच सांगीन जाता जाता, माझी निशाणी काय आहे, कितव्या नंबरला आहे? येत्या 13 तारखेला आपण सगळ्यांनी बहुमताने त्या प्रेशर कुकरच्या 4 नंबरच्या बटनला दाबायचं आहे आणि तुमच्या या बहिणीच्या रूपामध्ये तुम्ही सगळे खासदार म्हणून त्या लोकसभेत जाणार आहोत. हा एक निर्धार आज आपण या संविधान निर्धार सभेच्या वतीने करूया. तुम्ही सगळे इथे जमलात, विशेषतः मीडियाचे सगळे प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीम, जय भीम.
धन्यवाद ताई. यानंतर.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.